अ, प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे, तो आपण सोडवू शकत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य ह्या माणसाने करू नयेत, अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत, अशी आमची विनंती आहे. आणि ताजं म्हणजे आपले व- आपण ज्याला निवडून दिलं ते आपल्या व- धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर आजा अगोदर अ, मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी काय कुठलं आंदोलन केलं, लोक बोलले होते, पण मराठा समाजावर निवडून आले आणि आता ते परवा म्हणतात की आरक्षण हा केंद्राचा विषय, तिथं आपण बघूया, असं त्यांनी उडवट उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचं जे वर्तणूक आहे, त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे. त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा, खासदार ओमराजे निंबाळकर.